निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी डोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन, दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
सध्या महायुतीचं सरकार स्थापन होईल, पण मुख्यमंत्रीपद कुणाला मिळणार हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. प्रत्येकजण आपला नेता मुख्यमंत्री व्हावा म्हणून देव देवतांकडं साकडं घालत आहे. असंच आता भाजपचे ज्येष्ठ नेते व शिर्डी मतदारसंघात सहज व मोठा विजय प्राप्त केलेले राधाकृष्ण विखे पाटील हे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून शिर्डी मतदारसंघातील रहीमपूर गावचे दोन युवकांनी महादेवाला साकडं घातले. सचिन शिंदे व पप्पू उर्फ रवींद्र गाढे या युवकांनी सोमवारपासून उपवास पकडत महादेवाला साकडं घातलंय. राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात 10 जागा निवडून आणल्या आहेत. तसेच विखे पॅटर्न काय आहे हे राज्याला दाखवून दिलंय. त्याचबरोबर शांत, संयमी, सुसंस्कृत चेहरा म्हणून राधाकृष्ण विखे पाटलांकडं बघितलं जातं. त्यामुळं या कार्यकर्त्यांनी आपला लाडका नेता मुख्यमंत्री व्हावा म्हणून उपवास पकडत महादेवालाच साकडं घातलंय. यामुळं या युवकांची चर्चा राज्यभर होत आहे. या कृतीमुळं सचिन शिंदे व पप्पू गाढे यांचं मोठं कौतुक नागरिक करत आहेत. Rajsatta news bureau, Sangamner.